झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात शिवस्मारकावरून आजी माजी आमदारांमध्ये वाद. स्मारकाला विरोध, आमदार अनुप अग्रवाल यांचा आरोप. जागा हडप करण्याला विरोध, माजी आमदार गोटेंचा दावा. धुळे शहरातील राजकीय वातावरण नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने पेटत राहते. आता मनोहर टॉकीज जवळच्या शिवस्मारकाचा वाद पेटतो आहे. या ठिकाणी असलेल्या जुना स्मारकाचा कायापलट करून दिव्य, भव्य आणि देखणे स्मारक उभे करण्याचा शब्द आमदार अनुप अग्रवाल यांनी निवडणुकीपूर्वी धुळेकरांना दिला होता. आपल्या शब्दाला जागत त्यांनी नवीन स्मारक उभारण्याच्या कामाला प्रारंभ केलाय. मात्र शहरातील मार्केट परिसरात अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी उभारण्यात येणाऱ्या स्मारकाच्या आड लपून कोट्यवधी रुपयांची जागा हडप करण्याचे कारस्थान होत असल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय. यातून आजी माजी आमदारांमध्ये चांगलीच जुंपली आहे. काही लोक स्मारकाला विरोध करत असल्याचे विद्यमान आमदार अनुप अग्रवाल यांचे म्हणणे असून एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी चिडून अपशब्दाचाही वापर केला. यास प्रत्युत्तर म्हणून गोटे यांनी पत्रकार परिषदेत त्यांचा समाचार घेतला. मात्र पुन्हा या विषयाला धरून अफजल खानाची उपमा देण्यात आल्याने माजी आमदार गोटे यांनी "मी अफजल खान तर तुमचे सर्वोच्च नेते चंगेज खान आहेत का?" असा सवाल पत्रकार परिषदेतून उपस्थित केलाय. आपण वाहतूक सुरळीत करण्यासाठी मंदिरं आणि प्रार्थना स्थळांचे अतिक्रमण काढले, मात्र 446 मंदिरे, 1100 घरे, 2300 दुकाने पाडणारे कोण, असा सवाल पंतप्रधान मोदींना उद्देशून गोटे यांनी केलाय. कुठल्याही परिस्थितीत आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक उभारणारच, असा निर्धार विद्यमान आमदार अनुप अग्रवाल यांनी केलाय. तर स्मारकाच्या आड लपून कारस्थान करणाऱ्यांना धुळेकरांची एक चौरस फूट जागाही बळकावू देणार नाही, असा इशारा माजी आमदार अनिल गोटे यांनी दिलाय. सध्या तरी शिवस्मारकाचा हा विषय आजी माजी आमदारांमध्ये वादाचा ठरतोय.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.